हाय फ्रेंड्स, माझं नाव योगेश आहे. मी वीस वर्षाचा तरुण आहे. मी कॉलेजला शिक्षण घेत होतो. आमच्या घरात आत्तापर्यंत शिक्षण घेऊन कोणीही नोकरीला लागलेलं नव्हतं. यामुळे सर्वजण म्हणायचे, पैशाची चिंता करू नको, फक्त शिक्षण चांगलं घे. यामुळे घरच्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला चांगल्या प्रकारे शिकायचं होतं. यामुळे मी जिल्ह्याच्या ठिकाणी राहत होतो. तिथे राहून मी अनेक प्रकारच्या परीक्षेची तयारी करत होतो. माझ्या घरच्यांनी मला एक रूम करून दिली होती. तिथे मी एकटाच राहत होतो. जेवणाचा डब्बा मला रोज घरून येत असे. मी रा मी राहत होतो तो एक मोठा बंगला होता आणि त्यातील एक छोटीशी खोली मी मला भाड्याने मिळालेली होती. बंगल्यावाले मालक मोठे साहेब होते, पण ते नोकरीसाठी सारखं बाहेरच असायचे. यामुळे त्यांची पत्नी घरी असायची. त्यांची दोन मुलं ही पुण्यामध्ये शिक्षण घेत होते. मी साहेबांच्या बायकोला काकू म्हणायचो. त्या काकू दिसायला खूपच सुंदर होत्या आणि देखण्याही तेवढ्याच होत्या. साहेब आठ आठ दिवस घरी येत नसायचे. यामुळे त्यांनाही एकटीला राहायची सवय झाली होती. माझ्या मित्राच्या ओळखीने मला ती रूम मिळाली होती. त्या काकूंना आमच्या गावाकडील जेवण खूपच आवडत असे. त्या मला म्हणायच्या, योगेश, तुझं गावाकडचं जेवण तू मला देत जा आणि त्या बदल्यात मी तुला माझं बनवलेलं जेवण देत जाईल. मी म्हणालो हो, पण मनापासून मलाही गावाकडचं जेवण खूप आवडत असे, कारण चपातीपेक्षा मला चटणी भाकरी चांगली लागत होती. चपाती वरण भात हे शहरातील खाणं मला फार आवडत नसे. त्या काकू खेडेगावातूनच मोठ्या झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना गावाकडचं जेवण आवडत असे. त्या काकू माझ्यापेक्षा वीस वर्षांनी मोठ्या होत्या. मी त्यांचा खूप आदर करायचो व त्यांनी सांगितलेली सर्व कामे करायचो. कॉलेज आणि क्लास करत करत मला घरी यायला सायंकाळचे चार ते पाच वाजायचे. घरी आल्यावर मी थोडा फ्रेश व्हायचो आणि जेवण करून लगेच अभ्यासाला बसायचो. माझा स्वभाव त्या काकूंना खूपच आवडला होता. मीही दिसायला स्मार्ट होतो, यामुळे काकूंना मी आवडायला लागलो होतो. हे त्यांच्या वागण्यावरून माझ्या लक्षात येत होतं. कारण काकूंचा नवरा आहे हा खूप काकूचा नवरा खूप दिवस घरी येत नव्हता, त्यामुळे तिची ती इच्छा पूर्ण होत नव्हती हे माझ्या लक्षात आलं होतं. आणि यामुळेच त्या काकू चांगल्याच माझ्या माझ्या मागे लागल्या होत्या. त्यांचा एवढा मोठा बंगला सोडून माझ्या छोट्या खोलीत सा त्या सारख्या येत असत. शक्यतो त्या माझ्याकडे गाऊनवर यायच्या. यामुळे त्यांचे गोरे पा गोरेपान पाय पाहून व वाढलेले मोठे बॉल पाहून माझा पोपट उड्या मारायचा आणि मुद्दामहून त्या काकू आपला गाऊन थोडा वर करायच्या. यामुळे त्यांच्या जाड मांड्या मला दिसायच्या. एके दिवशी काकूंनी मला त्यांच्या खोलीत बोलवलं. तिथे गेल्यावर त्यांनी माझ्यासाठी चांगलं जेवण बनवलं होतं, कारण त्या दिवशी माझा डबा येत नव्हता हे त्यांना माहीत होतं, म्हणून माझ्यासाठी मटणाचा बेत बनवला होता. स्वयंपाक झाल्यावर का स्वयंपाक झाल्यावर कोणी मला पोटभर जेवू घातलं होतं त्यांनी मला पोटभर जेवू घातलं होतं आणि त्याही माझ्यासोबत जेवल्या होत्या. अनेक विषयावर त्या बिनधास्तपणे गप्पा मारायच्या. यामुळे मीही त्यांना लाजणं बंद केलं होतं. जेवणानंतर माझा बांबू हळूहळू ताठ होऊ लागला होता. यामुळे माझ्या लक्षात आलं की काकूंनी जेवणामध्ये एखादी गोळी दिली असावी. थोड्या वेळाने तिचाही तिचंही लक्ष माझ्या बांबूकडे जात होतं. तिने माझा ताठ झालेला बांबू पाहिला आणि मला म्हणाली, हे बघ योगेश, तू आता इथेच झोप. मी म्हणालो, नको काकू, मी माझ्या खोलीत जाऊन झोपतो. पण तिने काही ऐकलं नाही. तिने तिचा मोठा भारी बेड व्यवस्थित केला आणि मला त्या मोठ्या व उंच गाद्यावर झोपायला सांगितलं. आता माझा बांबू पूर्णपणे उभा राहिला होता आणि मी कंट्रोल करू शकत नव्हतो, कारण गोळ्यांचा पावर माझ्या शरीरात उतरला होता. काकू माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या, हे बघ, आपण आज खूपच मजा करू, पण तू कोणालाही याविषयी सांगू नकोस. माझा नवरा खूप दिवसांनी येतो आणि तसाच निघून जातो. यामुळे मला खूप दिवसापासून खाज सुटली आहे, ती तू बुजून दे. असं म्हणून तिने माझ्या शरीराची हळूहळू मालिश केली आणि मला उघडं केलं. का कोणीही तिचा गाऊन काढला काकूनीही तिचा गाऊन काढला तर मोठी फिगर मला दिसली. काकूची ती खूपच चकाचक होती. मला त्या कामासाठी तिने तयार केलं आणि मीही या वय वयात आल्यामुळे तिच्याबरोबर वेगवेगळ्या पोझिशनमध्ये तिची इच्छा पूर्ण करून देत होतो. हळूहळू तिला माझी चांगलीच चटक लागली होती. यामुळे मी तिला रात्री लवकर तिच्या बेडवर घेऊन जायची. त्यामुळे ती मला रात्री लवकर तिच्या बेडवर घेऊन जायची आणि रात्रभर खेळवायला लावायची. ती माझ्याकडून ते काम करून घेताना पॉकेट वापरत नव्हती, तर थुका लावून ती मला आत टाकायला लावायची. आत गेला की ती मोठ्यानं ओरडायची आणि म्हणायची, अरे अजून ढकल, खूपच मजा येत आहे. त्या वयातील तिची ती इच्छा मी पूर्ण करत होतो. यामुळे माझं अभ्यासाकडे दुर्लक्ष हो हो होऊ लागलं होतं. मला काळजीही वाटायची की घरच्यांनी आपल्याला ज्या कामासाठी पाठवलं होतं ते जर नाही झालं तर ते आपल्यावर खूप नाराज होतील. म्हणून मी दिवसभर अभ्यास करायचो. पण रात्री मला शेजारची काकू झोपू देत नव्हती. त्या कामासाठी ती चांगलीच सोकली होती. आमच्या वयात डबल अंतर होतं, पण ते मला कधी जाणवलंच नाही. उलट मला असं वाटायचं की आपण एका तरुण मुलीचा उपभोग घेत आहोत. तिने माझा खूप वापर करून घेतल्यानंतर शेजाऱ्यांनी आमच्या आमच्या लफड्याविषयी तिच्या नवऱ्याला सांगितलं होतं. यामुळे तो जरी घरी आला तरी माझ्याकडे खूपच संशयाने पाहायचा. पण काकू बरोबर त्यांना सरळ करायच्या, कारण त्यांच्याकडून काकूची ती इच्छा पूर्ण होत नव्हती. यामुळे तो काकून पुढे काकूंच्या पुढे फार बोलू शकत नव्हता. हळूहळू मी तिच्याकडे जाणं कमी केलं होतं. तेव्हा ती माझ्यावर खूपच चिडली आणि म्हणाली, एवढं तुला फुकट मिळतंय तरी तू मला का टाळतोस?
मी म्हणालो, काकू मला अभ्यास करावा लागतो, यामुळे मला थोडं त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. पण रात्र झाली की काकू मला घ्यायला यायची आणि त्या बेडवर आणून रोजच माझ्याकडून थूक लावून ते काम करून घ्यायची आणि मीही तिची इच्छा पूर्ण करून देत होतो.